आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मी बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी आणि वाणी चिंचाळे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब गडगिरे.
बरं, तुमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे, ती कधीपासून चालू आहे?
माझं बेमुदत धरणे आंदोलन 15 ऑगस्ट पासून कार्यान्वित वेळेत रेग्युलर चालू आहे आजपर्यंत.
काय मागणी आहे? प्रामुख्याने मागणी काय?
आमच्या मागण्या तीनच आहेत त्या, की वाणी चिंचाळ्याचं काम जलजीवन मिशनचं पूर्ण करण्यात यावं आणि जर का ते पूर्ण नाही झालं तर आता जी संबंधित अधिकारी त्याच्यावर काम करते ते त्यांच्यावर ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि जे ह्याच्या अगोदर दुसरी मागणी आमची काय आहे, तर ह्याच्या अगोदर जे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टदार ह्यांनी जनतेच्या पैशाची लूट केली, शासनाची फसवणूक केली, ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा सीओ साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित दाखल करावा. आणि तिसरी आमची मागणी आहे, ही जी कॉन्ट्रॅक्टदार आहे ह्याच्या अशी प्रत्येक भरपूर गावात कामं चालू आहेत आणि अशाच पद्धतीचा भ्रष्टाचार आहे, तर ह्याला काळ्या यादीत टाकण्यात यावं, ह्याला परत कामं भेटली नाही पाहिजे. हा मजूर व्यक्तीचा सगळ्या व्यवस्थेशी ते आपलं साटलोट ठेवून, संबंध ठेवून भ्रष्टाचार करणारा हा कॉन्ट्रॅक्टदार आहे.
तर आतापर्यंत तुम्ही काय काय पाठपुरावा केला?
आज मी 8 महिने झाले ह्याच्यासाठी पाठपुरावा करतोय. सुरुवात मी गावातल्या जे पाणी आलं नाही ह्याच्यापासून ते निकृष्ट दर्जा त्याला अजूनही तुम्ही बघता येतं. आज 5 वर्ष झाली, 3 वर्ष झाले तर वरला अजून लाकड काढलं नाही, आमच्या गावात पाणी आलं नाही. गावापासून 8 महिन्यापासून पाठपुरावा चालू केला. वेळोवेळी आमच्या ग्रामपंचायतीनं एस्टिमेट वगैरे मागितलं, सरपंचांनी जिल्हा अधिकाऱ्यांना त्याचं निवेदन दिलं, पण त्यांना काही एस्टिमेट दिलं नाही. जेव्हा मी ह्याचा पाठपुरावा ताकदीनं चालू केला, मी एस्टिमेट घेतलं, एस्टिमेटनुसार काम चालू आहे का बघितलं, तर एस्टिमेटनुसार अर्धे 50% काम झालेलं, 50% काम झालं नव्हतं. म्हणून मी ह्याची MB किती झाली ह्याची चौकशी केली. MB मी सोलापूर ZP office यांनी मला MB दिली नाही, मी ZP office मधनं MB आणली. त्यात मला कळलं की बाबा ह्याचं पूर्ण काम झालं या, म्हणजे पूर्ण MB बनवलेलं आहे मेजरमेंट बुक. मग ह्याच्यानंतर मी चौकशी लावली. चौकशी लावल्यानंतर पाणी पुरवठा शिवसाहेबांनी तर चौकशी लावली आणि मला पाहणी अहवाल दिला. त्यात सविस्तर सगळी माहिती दिली. असं असं तुमचं 135 कोटी मंजुरी होती, 130 कोटीचं टेंडर मंजूर झालं, 129 कोटी MB झाली, 127 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टदारला अदा करण्यात आलं आणि काम वाणी चिंचाळे गावात फक्त 50% करण्यात आलं.
प्रामुख्यानं तुमचा आरोप कुणावर?
आमचा आरोप या व्यवस्थेवर आहे. ही जी व्यवस्था आहे, जी व्यवस्था आमच्यासाठी काम करायला ठेवली, ती आमची मालक झाले आणि आम्हाला गुलाम बनवू पाहते. हे ह्या व्यवस्थेमध्ये असणारे हे प्रस्थापित आमदार खासदार हे आहे, ते हे प्रस्तावित अधिकारी आहे, ते ज्याला हे भ्रष्टाचार करायला वाव देते ते. ह्या अधिकाऱ्यांचं काम आहे चांगल्या पद्धतीने, आमच्या सामान्य माणसाचं काम नाही. अधिकाऱ्यांना सगळे अधिकारीच एस्टिमेट बनवते ते, अधिकारीच MB बनवते ते, अधिकारी चांगल्या पद्धतीने कसं काम करता येतं ही ठरवते ते. आणि हे आम्हाला सामान्य माणसं, अडाणी माणसं आम्ही, आम्हाला काय त्यातलं का ते किती सिमेंट घालायचं आहे, किती पाईप घालायचा आहे, किती खोल काढायचा आहे, किती उतारा द्यायचा, आम्हाला काय कळतं का? इंजिनियर डिग्री घेऊन इथं परीक्षा हायफाय पास घेऊन झालेली आहे ते. तर ह्यांची जबाबदारी असताना ही त्यांचं काम न करता फक्त पैसे कमवायसाठी बसते ते. आणि ह्याच्यावर जर का इथं नियुक्त असणारे आमदार खासदार हे जर का त्याच्यावर निर्बंध किंवा लक्ष ठेवत नसतेले तर ही सगळीच त्याला जबाबदार अधिकार आणि ठेकेदार फक्त ते पैसे कमवायला माणूस आहे, त्याला कमीत कमी पैसे जास्तीत जास्त कसं बघतो तेच बघणार आहे. त्यामुळे ह्याला जबाबदार खरं तर इथलं लोक नियुक्त पदाधिकारी आणि अधिकारी येते, प्रशासकीय अधिकारी.
तुमच्याकडे. हो. ते दीपक आहे ना?
माझं नाव बापूद्दीन मोहम्मद शेख. मी वाणी चिंचाळ्याचा माजी डेप्युटी सरपंच आहे.
बरं, तुम्ही काय सांगताल, काय सांगू शकताल की असा घोटाळा तुमच्या गावात झालेला आहे, त्याबद्दल हा कार्यकर्ता इतके दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे, तुम्ही काय सांगताल, घोटाळा झालाय का नाही?
घोटाळा झालाय म्हणजे चाळ्या काढल्या, पायपा आणून दिल्या, अगदी करेक्ट चाललं होतं. 20 फुटाची पाईपच आम्ही देणार घरापर्यंत. एक पाईप त्याला टाक म्हणल्यावर म्हणलं आम्हाला अधिकार नाही. मग असं तिक्त काम चाललंय म्हणल्यावर व्यवस्थितच चाललंय असं आम्हाला वाटलं, परंतु अजूनही चाळ्या गंजल्या तरी काही पाणी नाही. मग पाण्याची टेस्टच त्यांनी करून द्यायची जबाबदारी असते ना. हा, पण त्यांनी काहीच केलेलं नाही, पाणी मिळालं नाही. मग पाणी मिळालं नसल्यामुळं आम्हाला पण वाटलं आज उद्या येईल, परंतु ज्यावेळी बाळासाहेबांनी जे आंदोलन घेतलं त्यात हे पुढे निदर्शनास असं आलं, त्यामुळे आम्हाला वाटलं इथं खरोखरच भ्रष्टाचार घोटाळा झालाय की काय, म्हणून आम्ही पण त्या अधिकाऱ्याला आता बाळासाहेबांनी कागदपत्र काढल्यानंतर आमच्या ते निदर्शनास आलं, म्हणून आम्ही बाळासाहेबांना पाठिंबा व्यक्त करायला आलो ना. नाही, आरोप कोणावर म्हणजे त्या यंत्रणेलाच असणार हो.
तुमचा आरोप कोणावर आहे?
आता काय ते काम बाळासाहेबांनी केलंय का आम्ही केलंय? ते काम ते अधिकाऱ्यांनी केलंय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण काय त्याचा हे आहे, ग्रामीण पाणी पुरवठ्याचा अध्यक्ष आहे तिथला, कोण अभियंता उप अभियंता आहे, ते त्यांचं काम आहे ना ते. बाबा ते ठेकेदाराला काम करून कसं घ्यायचं आपण, त्याचं काम झालंय का नाही ते चौकशी करून मगच ते मेजरमेंट बुक बिल बुक काढायला पाहिजे. तर तसं हे जबाबदारी यांच्यावर आहे. मग आम्ही त्याला काय करणार? मग आम्हाला हे दिसल्यानंतर निदर्शनात आल्यानंतर आम्ही इथे आलो आणि बाळासाहेबांना म्हटलं खरोखर तुमचं आंदोलन बरोबर आहे, म्हणून आम्ही पाठिंबा द्यायला आलो.
बरं, तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली आहे?
आम्ही संबंधित अधिकाऱ्याची चर्चा करायला ते आमच्याजवळ आलेच नाहीत ना. जे काय गेले त्यांच्याकडे गेले असतील, आम्हाला ते माहित नाही, पण आमच्याकडे आले तर चर्चा केली असती. आमच्याकडे कोण आले नाही. बाळासाहेब
ग्रामस्थाच्या वतीनं तुमच्या वतीनं काय त्यांना आव्हान करा?
त्यांना आव्हान म्हणजे काय, जे केंद्र सरकार परदेशातून कर्ज काढतंय, जागतिक बँकेचं कर्ज काढून आपल्या देशातल्या लोकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम करते. मग पाणी असो आणि रस्ते असो, काही असो. आणि जर केंद्र सरकार पैसे देत असतील आणि तुम्ही त्या सोयी सुविधा तुम्ही जर जनतेपर्यंत जर पोहोचवत नसाल तर ती मग कुठली यंत्रणा असो, त्याला कोण जबाबदार असतील ते दोषी करून त्यांच्यावर राज्य सरकारनं केंद्र सरकारनं सुद्धा बडगा उभारावा असं माझं स्पष्ट मत आहे.
संतोष बापूसो पवार, राहणार वाणी चिंचाळे.
काय सांगताल बाबा, की तुमचा कार्यकर्ता इतके दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे, तर त्यामध्ये काय तथ्य आहे का?
वाणी चिंचाळे गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे काम सुरू होतं ते काम एक 50% पूर्ण झालेलं आहे. 50% काम अपूर्ण आहे, कुठल्याही नळाला पाणी गेलं नाही आणि काय 4 टाक्या मंजूर होत्या त्यातल्या 2 टाक्या उभ्या आहेत, काय नळ निम्मे अर्ध उभं केले आहेत, निम्मे अर्ध नाही. आणि जे ज्योतिबा कन्स्ट्रक्शन जे ठेकेदार आहे या ठेकेदाराने 90% 100% काम पूर्ण केले असं हे करून जे पैसे उचलले आणि इथल्या प्रशासनानं कामाची पाहणी न करता बिल अदा केलंय याचा ज्योतिबा कन्स्ट्रक्शनला. तर या ज्योतिबा कन्स्ट्रक्शन काम पूर्ण करून द्यावं आणि नसेल तर या ज्योतिबा कन्स्ट्रक्शन आणि या जे MB बनवून बिल जी सोडायची ज्याच्या हातामध्ये प्रक्रिया आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा होता.
असं न झाल्यावर
असं न झाल्यास मग जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथं उपोषण चालू ठेवण्यात येईल.
धन्यवाद.
कुंदन फुलचंद बनसोडे, बहुजन समाज पार्टीचा जिल्हा सचिव.
तुम्ही आता कार्यकर्ता तुमच्या पार्टीच्या उपोषणाला बसलाय, कित्येक दिवस झाले, कशा पद्धतीने तुम्ही पाठिंबा देणार आहे पक्षाच्या वतीने?
पक्षाच्या वतीनं तर आहे, पाठिंबा राहणारच आहे त्यांचा. आज हा पाठिंब्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पक्षाचा तर पाठिंबाच आहे. पण आज राज्यसभेमध्ये आज बहीण बहीण मायावतीपर्यंत हा प्रश्न आज आम्ही पाठवणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आज राज्यसभेमध्ये खासदार आहेत आमचे रामजी गौतम साहेब, त्यांच्यापर्यंत बी हा विषय मांडून हिथंच काय पूर्ण सांगोला तालुक्यातल्या वाणी चिंचाळे गाव तर आहेच, पण इतर बी गाव आहे त्यांचा बी विषय मांडण्यासाठी बहीणजीला स्वतः सांगून पाठपुरावा करणार आहे.
बरं, हा जलजीवन मिशनचा घोटाळा हा वाणी चिंचाळे गावापुरता नसून हा तालुक्यात पूर्ण घोटाळा आहे असं तुम्हाला म्हणाले?
तालुक्यात आहे. आज नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं हा हर घर नळ, आज नळ तर कुठं नाही, दिसत नाही खेड्यापाड्यामध्ये.
आज हे पैसे तर काढलेले आहेत, सर्व पैसे मिळते ठेकेदाराला, सगळे झाले, काम तर अपूर्ण आहे. आज ही गोष्ट आज राज्यसभेमध्ये सांगून उठाव करण्यासाठी तिथून सुद्धा आमची तयारी आहे पार्टीची.
ठीक, धन्यवाद.